शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांची त्यामध्ये अशा कमेंट्स येत होत्या की कमी दिवसामध्ये येणारे आम्हाला सोयाबीनची त्यामध्ये काही वाण सांगा. तर आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की कमी दिवसामध्ये सोयाबीनची जर तुम्हाला वाणांची जर निवड करायची असेल तर प्रामुख्याने कोणते केले गेले पाहिजे, कोणत्या वाणाची काय खासियत आहे आणि कोणता वाण किती दिवसामध्ये येतो हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी सोयाबीनचा नेमकी कोणता वाण करणार आहात हे खाली नक्की त्यामध्ये कमेंट करा. तर सोयाबीनचा कमी दिवसामध्ये येणारे वाणाची लागवड करण्याची पहिली गोष्ट फायदे आपल्याला काय होतात, जर आपण कमी दिवसामध्ये येणारे जर सोयाबीनच्या वाणांची जर निवड केलेली असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट आपले सोयाबीन लवकर काढायला येत असते आणि जर लवकर सोयाबीन काढायला आली, सुरुवातीला जर लवकर बाजारभाव असले तर आपल्याला चांगले बाजारभाव मिळण्याची शक्यता असते आणि चांगले पैसे त्यामध्ये होऊ शकतात. हा एक सगळ्यात पहिला फायदा आहे. एक दुसरा फायदा म्हणजे की जर आपण कमी दिवसामध्ये येणारे जर सोयाबीनचे वाण केले तर पहिली गोष्ट आपलं शेत लवकर मोकळं होतं आणि जे काही रब्बीचं पीक वगैरे आहे हे रब्बीचं पिकाचं आपल्याला लवकर नियोजन करता येत असते. प्रामुख्याने एवढे दोनच फायदे आपल्याला पाहायला मिळतात. तर तसं जर सांगायचं झालं, जे वाण कमी दिवसामध्ये काढण्यासाठी येतात ते वाण पहिली गोष्ट कधी पण ॲव्हरेज आपल्याला देत नाही. नाहीतर तुम्ही म्हणाल की एखादा कमी दिवसामध्ये येणारा वाण सांगा आणि मला याच्यापासून 15 ते 20 क्विंटल सोयाबीन झाली गेली पाहिजे, तर असं बिलकुलही होणार नाही. जे वाण कमी दिवसामध्ये येतात त्यांचं उत्पन्न सुद्धा कमी येतं, जे वाण मध्यम दिवसामध्ये येतात त्यांचं उत्पन्न मध्यम येतं आणि ज्या वाणांना सर्वात जास्त दिवस लागतात त्या वाणांचं उत्पन्न सुद्धा सगळ्यात जास्त येत असतं. ही गोष्ट आधी आपल्या दिमाग आपल्या डोक्यामध्ये फिट करून ठेवा. तर आता कमी दिवसामध्ये जर येणारा सगळ्यात एक पहिला वाण आहे तो म्हणजे की रुची 2001. हा त्यामध्ये अतिशय कमी दिवसामध्ये येणारा वाण आहे. साधारणपणे 75 ते 80 दिवसामध्ये वाण येतो. तुमची मध्यम जमीन असेल किंवा भारी जमीन असेल अशा वेळेस या वाणाची तुम्ही लागवड त्यामध्ये करू शकता, पेरणी करू शकता. एक जो शेतकरी मित्रांनो 2 नंबरचा जो वाण आहे तो म्हणजे की JS 9705. हा सुद्धा एक 75 ते 80 दिवसामध्ये येणारा वाण आहे. हलकी जमीन, भारी जमीन आणि मध्यम जमीन अशा तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये हा वाण त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. अतिशय याचं चांगलं त्यामध्ये उत्पन्न पण येत असतं. कमी दिवसांच्या तुलनेमध्ये चांगलं त्यामध्ये उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं. चांगलं जर नियोजन केलेलं असेल तर तुम्हाला हा वाण निश्चित चांगलं उत्पन्न त्यामध्ये देऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो एक ग्रीन गोल्डचा 3344 हा त्यामध्ये 90 ते 95 दिवसामध्ये येणारा वाण आहे, म्हणजे एक मध्यम स्वरूपामध्ये येणारा वाण आहे. जर तुम्हाला थोडं चांगलं उत्पन्न पाहिजे नसेल तर अशा वेळेस तुम्ही 3344 या वाणाची निवड करू शकता. तुमची जमीन प्रामुख्याने भारी आणि मध्यम असेल तर अशा वेळेस आवश्यक ह्या वाणाची त्यामध्ये लागवड तुम्ही करू शकता आणि प्रामुख्याने मराठवाडा, विदर्भ यासाठी याची शिफारस आहे. अशा वेळेस हा वाण तुम्ही निश्चित करू शकता. आणि ह्या वाणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे की ह्या वाणाच्या ज्या काही शेंगा वगैरे असतात त्या शेंगांमध्ये 4 दाणे असतात, याच्यामुळे आपल्याला उत्पन्न सुद्धा चांगलं मिळायला मदत होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो एक पुढचा जो वाण आहे तो म्हणजे की 9305 हा सुद्धा 90 ते 95 दिवसामध्ये येणारा वाण आहे. मध्यम, भारी आणि हलकी जमीन अशा तिन्ही प्रकारच्या वेगवेगळ्या जमिनीमध्ये या वाणाची त्यामध्ये तुम्ही पेरणी करू शकता, लागवड करू शकता. निश्चित तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळायला मदत होईल. आणि एक शेतकरी मित्रांनो 5 नंबरचा एक वाण आहे तो म्हणजे की दप्तरीचा चेतक.
हा अतिशय कमी दिवसामध्ये म्हणजे 75 ते 80 दिवसामध्ये येणारा त्यामध्ये वाण आहे. दप्तरी चेतक अतिशय अतिशय कमी दिवसामध्ये येणारा वाण आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे जे काही कमी दिवसामध्ये येणारे वाण आहे, अनेक वेळेस असं त्यामध्ये होत असतं, जर कमी दिवसामध्ये येणारे जर वाण आपण केले तर हे काढणीसाठी लवकर येत असतात आणि काढणीसाठी जर लवकर आले तर अशा वेळेस त्यामध्ये पाऊस वगैरे पुढे त्यामध्ये चालू असतो आणि परिणामी आपल्याला सोयाबीन काढणं त्यामध्ये पॉसिबल होत नाही. आणि परिणामी जरी लवकर आपली सोयाबीन काढायला आली, त्या दिवसामध्ये जर पाऊस जर चालू असेल तर आपलं नुकसान पण त्यामध्ये होऊ शकतं. त्याच्यामुळे तुमचं वेळेचं एक चांगलं नियोजन करा, मॅनेजमेंट करा, त्याच हिशोबाने तुम्ही कमी दिवसामध्ये येणारे वाण वगैरे करू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, अजून तुम्हाला कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे आहे खाली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.